ओके. तर आता आपण ज्या हळदीच्या प्लॉटमध्ये उभे आहेत, या प्लॉटला तुम्ही सुपर ओरा सोडण्यापूर्वी हळदीची परिस्थिती काय होती आणि आत्ता काय वाटते तुम्हाला?
सुपर ओरा सोडण्यापूर्वी जे परिस्थिती होती, पानाची जे जाडी आहे ती जाडी कमी होती आणि रुंदी पण कमी होती आणि ग्रीनेसपणा जे आहे ते पिवळट होता. तर आता सुपर ओरा सोडल्याच्या नंतर पूर्ण फुल ग्रीनेसपणा आला आणि फुटव्यामध्ये पण भरपूर वाढ झाली. हे बघा, सोडण्यापूर्वी अशी परिस्थिती नव्हती तिची. सोडण्यापूर्वीच्या नंतरची परिस्थिती म्हणजे खूपच वेगळी झालेली.
एकंदरीत किती आहे सगळी हळद आपली?
हे 30 गुंठे आहे सर.
30 गुंठे आहे.
हां.
बरं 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 याला किती किलो सोडलं तुम्ही?
1 किलो सोडलं.
आता बाकीचं क्षेत्र किती आहे आपली हळद?
अजून 5 एकर क्षेत्र राहिले बाकी.
आता 5 एकरला पूर्ण सोडणार?
पूर्ण सोडणार.
ओके.
मुद्दाम आम्ही पहिले डेमो घेतला या 30 गुंठ्यावरती.
म्हणजे 30 गुंठ्याला तुम्ही 1 किलो आणून सोडून बघितलं आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला या पद्धतीनं चांगले मिळाले. आता सगळ्या बाकीच्या 5 एकरला तुम्ही सोडणार आहे.
एकरला सोडायचं.
ओके, धन्यवाद.